विविध प्रलंबित मागण्यासाठी परभणीत मुख्याध्यापक महासंघाचे धरणे आंदोलन करण्यात आले. आज सहा ऑगस्ट रोजी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असलेल्या उपोषण मैदानावर परभणी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवण्यात आले. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की राज्यातील अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांच्या प्रचलित धोरणानुसार अनुदान टप्पा तात्काळ लागू करावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर अनुदानावर आलेल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. दोन हजार पंधराच्या सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करून शाळा तिथे मुख्याध्यापकपद धोरणे असावी. शिक्षण शिक्षक कर्मचारी भरती तात्काळ करण्यात यावी. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कॅशलेस मेडिकल योजना तात्काळ लागू करण्यात यावी. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. अशा विविध मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात B M Bhange, D M Umate, Ganesh Shinde, Devanand Ambore, Shivaji Pachkor, Digambar More, Rajkumar Dhabade, Ranganath Chavan, Upendra Dudhgaonkar, Vishnu Munde, Govind Chorghade, Prakash हर हरगावकर यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
parbhani जिल्हा मुख्याध्यापक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आयोजित धरणे आंदोलनाच्या निमित्तानं जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या प्रमुख मागण्यापैकी इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीचे जे वर्ग जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून सुरू करण्यात आले आहेत, त्या अनधिकृत वर्ग बंद करण्याविषयी आम्ही ह्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी, माननीय शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. जर जिल्ह्यातील पाचवी आणि आठवीचे वर्ग बंद झाले नाहीत आणि ते जर असे चालू राहिले अनधिकृतपणे, तर मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याविरुद्ध तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे आम्ही जिल्हा मुख्य संघाच्या वतीनं जाहीर इशारा देतो. आणि पुढील आंदोलन हे पाचवी आणि आठवीचे वर्ग जर बंद झाले नाहीत तर या ह्या विषयाला धरून राहील अशी ग्वाही देतो.